बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सायकोमेट्रिक टेस्ट घेण्यात आली. समिधा प्रतिष्ठान आणि योगदान फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि व्यावसायिक करिअरच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यात आलं. बारावी परीक्षेचा निकाल पंधरा दिवसांपूर्वी जाहीर झालाय. यंदा निकालाची टक्केवारी पंच्याण्णव पेक्षा जास्ती आहे. माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्या समिधा प्रतिष्ठान आणि योगदान फाउंडेशनच्या वतीनं बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मोफत सायकोमेट्रिक टेस्ट उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी बारावीनंतर शिक्षणाची योग्य वाट शोधावी किंवा निवडावी, त्यातून त्यांना शिक्षण पूर्ण करून नोकरी मिळवता येईल. त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांची मानसिकता, कुवत आणि आवड याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. प्रायव्हेट हायस्कूलमध्ये झालेल्या या कार्यक्रमात शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. डॉक्टर सुजय खाडीलकर यांनी पेटंट कार्यपद्धतीनुसार या चाचणीमध्ये मार्गदर्शन केलं, तर विजयसिंह खाडे पाटील यांनीही विद्यार्थ्यांना बौद्धिक कल लक्षात घेऊन करिअर निवडावं असं आवाहन केलं. या चाचणीचं नियोजन उदय सांगवडेकर, अभिजित रेवाणीकर, ऋतुराज नधाळे, युवराज सुतार यांनी केलं.